धावड्यात बकऱ्यांच्या चोरीचा सुळसुळाट, सीसीटीव्ही पिकअप दिसत असून त्याबाबत संशय व्यक्त, सीसीटीव्ही फुटेज व्हायरल. भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरात बकऱ्यांच्या चोरीच्या घटनांनी गंभीर स्वरूप धारण केलं असून अज्ञात चोरट्यांकडून सातत्यानं पशुपालकांना लक्ष्य केलं जात असल्याचं समोर येत आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात भीती व संतापाचं वातावरण निर्माण झालंय. धावडा येथील पशुपालक शेख जुबेर शेख कादर वयवर्ष बेचाळीस यांच्या गोठ्यातून दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी बकऱ्याची चोरी केली. त्यानंतर परिसरातील इतर काही नागरिकांच्या बकऱ्याही चोरीस गेल्याचे सांगण्यात येत असून एकूण पाच ते सहा बकऱ्या चोरीस गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. चोरीस गेलेल्या बकऱ्यांची अंदाजे किंमत वीस ते एकवीस हजार रुपये असल्याचं पशुपालकांनी सांगितलंय. या घटनेनंतर धावडा परिसरात खळबळ उडाली असून दरम्यान एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान सदर व्हिडिओमध्ये एक पिकअप गाडी दिसून येत असून त्या गाडीतून बकऱ्या नेण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सदर पिकअप गाडी मात्र चोरीच्या घटनेचा थेट संबंध अद्याप अधिकृतरित्या स्पष्ट झालेला नाहीये. या प्रकरणी शेख जुबेर यांनी पारध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. नागरिकांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. बकऱ्यांची चोरी ही अनेक कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न असल्यानं पोलिसांनी तात्काळ पावले उचलून रात्रीची गस्त वाढवावी व चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. न्यूज रिपोर्टर मजहर पठाण, धावडा, भोकरदन.